म्हणल्यावर आज सुद्धा आपल्या आरतीत उल्लेख आहे, रोही पिंपळगावावर संकट पडलंय भयंकर. तालुकदाराने हुकूम दिला गाव जाळा सत्वर. घाबरले लोक, श्री गुरुशी शरण आले सर्वत्र. अभय दान देऊन श्री गुरु गेले पिंपळगावावर. माय बापू हो, ज्यावेळेस पिंपळगावावर सप्ताह सुरू झाला त्यावेळेस नामजपाची संख्या किती झाली? नामजपाची संख्या झाली 5 अब्जे 12 कोटी. श्रवण स्मरण मात्र जीव तरले कोट्यान कोटी. म्हणून माय बापू हे, आपल्याला इथं काय सोडायचं आहे आणि काय घेऊन जायचं आहे, आज विचार करा. महानुभाव पंथामध्ये आज नवरात्रामध्ये त्यांनी मठाधिपती मठावर जाऊन त्यांनी नामस्मरण करते घरदार सोडून. तशीच आपली बी एक पदयात्रा नामाचीच आहे. म्हणून आम्ही सहज रात्री सरांना विषय करलो मी, सर आज आपले एवढे भक्त लोक जनसमुदाय, आज आपण मायेचा बाजार बाजूला सोडून आपण संतांच्या संगतीत आलेले आहात, मग इथं आल्यावर आपण काय करायचं? मग आपल्याला जर नामाची शिदोरी बांधायची असेल तर आपण सकाळच्या पारी फक्त 10 ते 15 मिनिटं नामस्मरण करू. आणि असं सरला म्हणल्यावर सर म्हणले विचारा गुरु महाराजाला. मग मी गुरु महाराजाला रात्री सहज म्हणले, महाराज म्हणले काय हरकत नाही करू. मग माय बापू हो, आपल्याला जर सोबत न्यायचं असेल तर हे नामाची शिदोरी येते. जीवा बांध रे शिदोरी तुला जायाचं मोक्षा घरी. किती जरी आपण क्षणिक सुखामध्ये कमाई केल्या तरी ती नश्वर होणार आहे बापू हो, हे कमाई आपली अमर राहणार आहे. म्हणून सर्वांना मी नम्र प्रार्थना करतो, माझे गुरुबंधू असतील, माझ्या गुरुभगिनी असतील, सर्वांनी दररोज आपण आरतीच्या अगोदर नाश्ता झाला की सर्वांनी 10 ते 15 मिनिटं गुरु महाराजांच्या आज्ञेप्रमाणे नामस्मरण करू आणि पालखी प्रस्थान करू. ज्याच्याकडे सामग्री नसेल तरी आमच्या इथं उपलब्ध आहेत, सर्वांनी घ्या. त्याची काय किंमत जास्त नाही, 100 रुपये आहे. हे 100 रुपये म्हणजे आपल्या सोबत येणारं तिकीट आहे, आपल्या सोबत येणारी जमा बँक आहे. आणि ज्याच्याकडे जरी आर्थिक बाजू दिंडीमध्ये जरी कमतरता असली तरी समरी न घेता सुद्धा नाम घेता येते. फक्त गुरुपुत्र राहा, नामधारकांनी नामस्मरण करावं. वाटेनं जाता रात्री सुद्धा महाराजांनी सांगले कीर्तनात, नाम घेता वाट चाले, यत्ने पाऊला पाऊले, एक पाऊल उचललं तर यत्ने होते महान. मायबाप हो, जाताना असं धावपळ कोणी करू नका. तुमचा एक पाऊल जर नाम घेण्याशी गेला तर वाया जाते. आपण एवढं घरदार सोडून इथं आल्या, 365 दिवसाचं आपल्याला हे 8 दिवस नामस्मरणाचे आहेत. अहोरात्र नामस्मरण करा. बाळगी महाराजांना 8च दिवस करा असं म्हणलं नाही. कालच्या पोथीमध्ये सुद्धा निघाले, 12 महिनेच नामस्मरण नाही. निशिदिनी करा आनंद स्मरण, तेणे जन्म मरण दुःख जाई. नरतनु सापडली मृत्यू या भुवनी, डाव जिंकोनिया मग का हरावे. मायबाप हो, आपल्याला हे नरतनु सापडलेली आहे, या संधीचं सोनं करून घ्या. झालं तर साधू संतांच्या संगतीत राहून नामस्मरण, अन्नदान हेच राजमार्ग सांगितलेले आहेत बाळगीर महाराजांनी. कलियुगामध्ये अधर्म झाला, लोक झाले दोषयुक्त, कोठून येणे कोठे जाणे न कळे स्वहित, नास्तिक धर्म फार वाढला झाले या भक्त, शिश्नोदर व्यापारी गुंग झाले बहुत. महाराजांनी सांगितलेले आहे. मायबापो, कीर्तन ऐकायचं, पोथी ऐकायचं म्हणजे ऐकून सोडून द्यायचं नाही. त्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. आज विचार करा, गुरु महाराजाला किती तळमळ आहे आपली. आज त्यांनी पुढील वर्षी दिंडीचं आजपासून नियोजन आहे. जसं चातुर्मास संपल्यावर, दत्त जयंती झाल्यावर एक महिना त्याने अशी 24 तास असं त्याने चिंतना दिंडीचा टाइम आला आपल्याला. दिंडीची तारीख आली, गावोगाव अगोदर पॉम्पलेट देऊन नंतर 10 दिवस नियोजन तुमचं, तुम्हाला घरला जाजेपर्यंत नियोजन त्याचं आहे. मग आपण काय करू लागल्या? आज सातवा वर्ष, मी दरवर्षी सांगतो, महाराजाकडे असा आपला शब्द जाऊन महाराज आपल्याला बोलू नये असं करा म्हणून, तरी पण आपल्याला लक्षात येईना झालंय. सोबत महाराजाला हिंडावं लागायला, कुठं स्वयंसेवक, तुमच्यामुळे स्वयंसेवक मार खायले. माता भगिनींना नम्र विनंती आहे, रस्त्याने चालताना व्यवस्थित चाला, धावपळ करू नका. काल तुमच्या चुकीमुळे 200 असं महाराजांनी बघा, त्यालाच कळवळ आली, अरे लागले कारण बरं म्हणले. आज सुद्धा दोन सेवक आहेत असं त्याचे आज सुद्धा वळून जिरलेले नाही. का नाही? तुमच्या चुकीमुळे.
माता भगिनींना नम्र विनंती आहे. असो, जे काय बोललेले मी दोन शब्द गुरु महाराजाच्या समोर बोललेले आहे, कळत न कळत माझ्याकडून जर काही वाईट शब्द गेलेला असेल तर उदार अंतःकरणाने मला सांभाळून घ्या. बोलिले लेकुरे, वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. मी एक तुमचं लेकरू आहे. जय आनंद, जय जय आनंद.